तुमच्याकडे सुद्धा जर ब्रेड, अंडी आणि बटाटा असेल ना तर तुम्ही ही रेसिपी आरामात करू शकता. नेहमीचे तेच तेच पोहे उपमा खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आलेला असतो. काहीतरी छान असं नाश्त्याला मिळालं की सगळेच खुश होतील. आणि ही रेसिपी एवढी कमालीची आहे, एकदा केली तर आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी नक्कीच कराल. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, या रेसिपीसाठी इथे मी बटाटे किसून घेतले आहेत. हे दोन मोठ्या साईजचे बटाटे होते जे मी उकडून किसून घेतलेले आहेत. बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही मोठ्या किसणीने किसले तरीसुद्धा चालणार आहे किंवा मॅश करून घेतले तरीसुद्धा चालेल. आता ही अंडीसुद्धा बघा मी उकडून घेतलेली आहेत. तुम्हाला थोडंसं फोडून दाखवते म्हणजे लक्षात येईल की हे उकडलेलं अंडे. आपल्याला या रेसिपीसाठी दोन अंडी लागणार आहेत उकडलेली. आता अंडी उकडताना किंवा बटाटा उकडताना रेसिपी शूट नाही केली आहे, कारण हे प्रत्येकाला येतं आणि मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मग मी अंडी उकडताना आणि बटाटे उकडताना शूट केलं नाही. तर बघा, आता आपण हे सगळं साईडला ठेवून देऊया. आधी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे धने घालायचे. धने नसतील तर धना पावडर वापरलीच तरी चालेल. थोडीशी बडीशेप घालूया, बडीशेपमुळे खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे नक्कीच घाला. त्याचबरोबर काही पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत आपल्याला आणि थोडंसं आलंसुद्धा इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतले. आता तुम्ही याला आलं म्हणा किंवा अद्रक म्हणा, पण ते आपल्याला यामध्ये घालायचंच आहे. सोबतच मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. एक चार मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती प्रमाणात हवे त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. बघा, दरदरीत असं हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी या पद्धतीने. असे थोडे धणे आणि बडीशेप ना थोडी अख्खी अख्खी राहायला हवी, म्हणजे मग ती खाली दाताखाली आली ना की खूप छान लागते खायला. तर बघा, इथे आपली ही पेस्ट करून तयार आहे. एका छोट्याशा वाटीमध्ये इथे मी ही पेस्ट काढून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस फोडणीमध्ये टाकायचं ना त्यावेळेस सोपं जाईल, त्यामुळे आवर्जून मिक्सरच्या भांड्यातनं काढूनच घ्या ही पेस्ट. आता बघा, इथे हा बटाटा जो आपण किसून घेतला होता त्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर बघा, इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. सोबतच ओवासुद्धा घालून घेऊया आपण यामध्ये. खूप जास्त नाही, एक लहान चमचा ओवा इथे मी हातावर क्रश करून घालतीये. बटाटा बऱ्याच जणांना बाधतो, त्यामुळे ओवा घातला ना तो पचायला हलका जातो. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर चाट मसाला किंवा आमसूल पावडर वापरू शकता. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हे साईडला ठेवून देऊया आणि पटकनी फोडणी तयार करून घेऊया.
फोडणीसाठी तडका पॅनमध्ये आधीच एक पळी तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पहा, तेल छान गरम होऊन द्यायचं, त्यानंतरच यामध्ये मोहरी घालायची. बघा, असं तेल छान गरम असेल ना की मोहरी छान तडतडली जाते आणि मग ती फोडणीतली मोहरी खायलासुद्धा छान लागते. त्याचबरोबर इथे मी एक चमचा भरून जिरं घातलं, सोबतच काही कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली. त्यानंतरनं एक छोटा अर्धा चमचा हिंग घालायचे आपल्याला आणि आपण जी पेस्ट करून घेतली होती ना, मिरची, लसूण, अद्रक, त्याचबरोबर बडीशेप आणि धने, ती घालून घ्यायची. आणि आता ही पेस्ट आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे तेलावरती. अद्रक लसणाचा मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने हे परतून झालं की यामध्ये थोडीशी हळदसुद्धा घालून घेऊया. आता आपण पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे हळदीचा सुद्धा जो उग्रवास असतो ना तो नाहीसा होईल. बघा, आपली फोडणी मस्त तयार झालेली आहे. आता ही आपण या बटाट्यावर घालून घेऊया अशा पद्धतीने. तर पहा, इथे मी संपूर्ण फोडणी या बटाट्यामध्ये घालून घेतली. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तुम्ही हाताने करून घेतलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने स्पूनच्या साहाय्याने केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे मी हे संपूर्ण एकजीव करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. व्यवस्थित असा हा बटाटा आहे ना छान असा मॅश करून एकजीव करून घ्यायचा, म्हणजे सगळे मसाले सगळीकडे लागले जातात. त्याचबरोबर आपल्याला जी पुढची प्रोसेस करायची आहे ना त्यासाठी आपल्याला बटाटा असा एकदम बारीक हवा आहे, अजिबात त्यामध्ये गाठी वगैरे नको आहेत. आता इथे बघा, ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत मी. या ब्रेडला काय करायचं, अशा पद्धतीने हा बटाटा लावून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हा बटाटा या ब्रेडला संपूर्ण लावून घेऊया. आता तुम्ही म्हणाल हे तर सँडविच झालं एक प्रकारे, पण आपण यामध्ये अंडंसुद्धा ॲड करणार आहोत. अजून आपण अंड्याचा वापर केला नाही आहे. तर पहा, ते अंडं कुठे आणि कसं वापरायचं ते आता दाखवते. इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण व्यवस्थित हे लावून घेतले. खूप जाड लावायचं नाही आहे बॅटर बरं का, थोडी पातळच लेअर द्यायची, कारण आपण एकावर एक ब्रेड ठेवणार, दुसऱ्या ब्रेडलासुद्धा ही लेअर येणार आहे. तर पहा, इथे मी अंडं घेतले. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे अंडं आपल्याला कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी हे अंडं छान असं जितकं जमेल ना तितकं पातळ कापायचं, खूप जास्त पातळ नाही पण खूप जाडही नाही. अशा पद्धतीने बघा मी हे अंडं कट करून घेतलं.
अगदी सोपी रेसिपी आहे. बटाटे उकडलेले असतील ना तर जास्तीत जास्त सात मिनिटांमध्ये तुमची रेसिपी तयार होणार. बटाट्याला फोडणी द्यायची, हे सगळं लावायचं आणि पुढची प्रोसेस करायची. तर पहा अशा पद्धतीने आता मी हे ठेवून घेते. जसं आपण एखाद्या सँडविचवरती काकडी, टोमॅटो, कांदा कसा ठेवतो अगदी त्या पद्धतीने असं आपल्याला हे अंडं ठेवून घ्यायचे. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या अंड्यावरती थोडी मिरे पावडरसुद्धा भुरभुरू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली आहे, पण तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. आता पहा इथे मी दुसरी ब्रेडची स्लाईस घेतली आहे. आता या ब्रेडलासुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने भाजी लावून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने मी स्पूनच्या साहाय्यानेच ही भाजी सगळीकडे लावून घेणार आहे एकसारखी. ह्या भाजीमध्ये आपण लिंबाचा सुद्धा वापर केला आहे ना, त्यामुळे खूप छान लागते खायला, चटपटीत लागते एकदम. तर पहा इथे आता मी वरतून अशा पद्धतीने हा ब्रेड ठेवून घेते. आता इथे मी कोणत्याही सॉसचा वापर केला नाही आहे, पण जर तुम्हाला टोमॅटो सॉस किंवा पिझ्झा सॉस, मेयोनीज काहीही लावायचं असेल तर भाजी लावण्यापूर्वी पावाला लावून घ्या, ब्रेडला लावून घ्या आणि त्यानंतरनं त्यावरती भाजी लावा. इथे बघा एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावरती थोडंसं तेल घालून घेते. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. बटर वापरलं तर ह्या रेसिपीची चव कितीतरी पटीने वाढणार आहे. पहा अशा पद्धतीने मी संपूर्ण तव्याला तेल छान लावून घेतलं. या रेसिपीसाठी आहे ना आपल्याला फक्त एक चमचाभर तेल लागतं. आता आपण जे तेल घातलंय ना नंतर ना पुन्हा तेल घालायची गरज पडणार नाही आपल्याला. पहा अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेतलंय हे आणि जरा गोल फिरवून घ्यायचं म्हणजे मग ब्रेडला सगळीकडे तेल लागलं जातं. आता तवा थोडा असा खोलगटा असल्यामुळे साईडला तेल जमा होतं ना, म्हणून मी थोडासा ब्रेड फिरवून घेतला. एका साईडनी छान असा रंग येईपर्यंत हा ब्रेड भाजून घ्यायचा आहे. पहा गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. बारीक फ्लेमवरती असा भाजून घेतला ना की तो छान क्रंची होतो. जर तुम्ही मोठ्या फ्लेमवरती भाजलात तर ह्याला रंग लवकर येईल पण खायला ती टेस्ट येणार नाही. आणि आतपर्यंत अंडंसुद्धा गरम झालं पाहिजे, त्यामुळे बारीक गॅसवरच ह्याला होऊन द्यायचं अशा पद्धतीने. पहा किती छान रंग आलाय आणि अगदी कुरकुरीत होतात वरतून, पाहू शकता. आता इथे मी हे काढून घेते अशा पद्धतीने आणि सेम अशाच प्रकारे आपल्याला पुढचे सुद्धा ब्रेड भाजून घ्यायचे आहेत. बघा मी अजिबात तेल वापरलं नाही आहे इथे, जे तव्याला तेल लागलेलं आहे ना त्यामध्येच हे भाजून होणार आहेत. इथे मी संपूर्ण ब्रेड असेच भाजून घेतलेले आहेत. पहा आपले पाच सँडविच तयार झालेले आहेत. यापूर्वी कधी तुम्ही अंड आणि बटाटा असा एकत्रित करून असं सँडविच केलं होतं का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याला पुदिन्याची चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा आतमध्ये पुदिन्याची चटणी लावू शकता.
तर पहा, इथे मी हे कट करून दाखवते आतमधून कसं दिसतंय. खायला खरंच खूप छान लागतं. लहान मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातात आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही बटाट्यामध्ये इतर भाज्यासुद्धा ॲड करू शकता किसून. जर तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच करू शकता. पहा, मस्त असं हे आपलं सँडविच तयार झालं आहे. तुम्ही या सँडविचला काय नाव द्याल मला नक्की कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मलासुद्धा थोडं प्रोत्साहन मिळतं आणि अजून छान छान रेसिपीज कराव्यात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात असं खरंच खूप आतून जाणवतं. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. जाता जाता लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.